Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. स्वातंत्र्य दिनानिमित्त सकल मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत भव्य दिव्य रक्तदान शिबिर सासवड शिवतीर्थ या ठिकाणी घेण्यात आले. याप्रसंगी उद्योजक अनिल बापू जगताप, नंदू बापू जगताप, अभिजित दादा जगताप, हर्षवर्धन पायगुडे, स्वप्नील गायकवाड, महेश सनस, मिलिंद जाधव, अमोल कड, आकाश शेळके, योगेश कोलते, संदीप राऊत, राहुल कामते, रामदास तात्या बोरकर, भालचंद्र जाधव, संतोष जगताप, पांडुरंग जगताप, सचिन मोकाशी, निखिल सावंत, संदीप कामते, प्रभाकर आडेकर, गणेश बोरकर, शुभम कामते याचबरोबर अनेक समाजबांधव याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अ, सकल मराठा समाज पुरंदर तालुका यांच्या वतीने अ, पुरंदर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी आज अक्षय ब्लड बँक आणि त्याचप्रमाणे पुरंदर ब्लड बँक अ, यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सहकार्याने अ, रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सकल मराठा समाज तसेच सर्व अ, समाजाच्या बांधवांना आज या ठिकाणी रक्तदानासाठी अ, अ, आवाहन करण्यात आलं होतं. आज या ठिकाणी मोठ्या स्वरूपात प्रतिसाद मिळत आहे आणि जवळपास आत्तापर्यंत दोनशे चाळीस समाज बांधवांनी आणि रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून सकल मराठा समाजाने नेहमीच अ, समाजातील सर्व स- थरातील लोकांना मदतीचं अ, भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा मराठा समाज, मग शेतकरी असतील, कामगार असतील, वेगवेगळ्या घटकातील लोकांना सतत सहकार्य करण्याचं काम अ, सकल मराठा समाज या ठिकाणी करत असतो. मग त्यामध्ये नंदूकाका जगताप असतील, त्याचप्रमाणे सर्व आमचे शिक्षक अ, बांधव असतील. या ठिकाणी जिल्हा केंद्रप्रमुख संघटनेचे नेते राजेंद्र मामा जगताप, पुरंदर तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष तानाजीराव फडतरे, त्याचप्रमाणे तालुक्याचे माजी अध्यक्ष गणेशराव लवांडे, तालुका संघाचे कोषाध्यक्ष शिवदाजी धुमाळ, रमेशजी जगताप, त्याचप्रमाणे सरचिटणीस भावनाजी कुंभारकर, संजयजी लवांडे, त्याचप्रमाणे आमचे शिक्षक मित्र उदयजी कोमन, प्रवीण कोमन, अ, सुनील गाडे यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिरात सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्व समाज बांधवांना ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अक्षय ब्लड बँक आणि पुरंदर ब्लड बँक यांचे खूप खूप आभार मानतो. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊ मातेने स्वराज्य स्थापनेची अ, प्रति स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणा दिली, हेच सामाजिक भान या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या महिला भगिनींनी सुद्धा राखून आज मोठ्या प्रमाणात महिला भगिनींनी सुद्धा या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. यापुढे मराठा समाज आणि सकल मराठा बांधव तालुक्यामधील सर्व समाज घटकांना सतत सहकार्य करण्याची भूमिका कायम राखतील आणि या सर्व रक्तदात्यांना इथून पुढे कधी आजीवन अ, आपल्या आयुष्यामध्ये कधी रक्ताची गरज लागली की अक्षय ब्लड बँक आणि पुरंदर ब्लड बँक आणि सकल मराठा समाज त्यांना रक्त देण्यासाठी कायम चोवीस तास तत्पर राहील, कटिबद्ध राहील असे मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संतश्रेष्ठ सोपानकाकांच्या पुण्यनगरीमध्ये सकल मराठा समाजाच्या सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आज खऱ्या अर्थानं सर्वच समाज बांधवांच्या सहकार्याने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. आणि विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सर्वच जाती धर्माच्या सर्वच समाज बांधवांनी या रक्तसंकलनामध्ये चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवून एक वेगळी ऊर्जा आणि उत्साह आणि वेगळं सामाजिक उत्तरदायित्व या रक्तसंकलनामध्ये दाखवलं. निश्चितपणे ते कौतुकास्पद असंच आहे. खरं तर रक्ताला कुठली जात नसते, सर्व जातीपातीचे मुखवटे आणि जातीपातीची पारित्र्याने खऱ्या अर्थाने त्या एका मंडपाच्या बाहेर काढून आल्यानंतर, मंडपामध्ये आल्यानंतर ते उरतं ते फक्त रक्तदान हे श्रेष्ठ दान. आणि निश्चितपणे हीच आम्हा सर्व मराठा बांधवांना स्वराज्याची शिकवण नव्हे, संपूर्ण महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या मातीत राहणाऱ्या सर्वच जाती धर्मातल्या लोकांना हीच शिकवण स्वराज्याने दिलेली आहे. आणि त्याच स्वराज्याच्या शिकवण शिकवणुकीवर चालणारा हा पुरंदरमधील संपूर्ण समाज बांधव आणि या समाज बांधवांच्या सहकार्याने आजचं हे यशस्वी असं रक्तदान शिबिराचं रक्त संकलित करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष करून या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेणाऱ्या सर्वच बांधवांचं, भगिनींचं आणि विशेष करून सकाळी आठ वाजल्यापासनं रक्त संकलित करण्यासाठी ज्यांनी विशेष अशी मेहनत घेतली ते अक्षय ब्लड बँकेचे सर्व कर्मचारी, सर्व डॉक्टर्स, नर्सेस, तसेच पुरंदर ब्लड बँकेचे देखील सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स यांचं देखील मी समस्त समाज बांधवांच्या वतीने, मराठा समाज परिवाराच्या वतीने मनापासून कौतुक करतो की आज आपण देखील एवढ्या उत्साहामध्ये आणि एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये हे शिबिर झालेलं असताना, यशस्वी झालेलं असताना आपण देखील सकाळपासून कुठे हलला नाहीत, किंबहुना कुठलंही कारण देखील दिलं नाही, मध्यंतराच्या काळात देखील आपण जेवायला देखील थांबला नाहीत, ही देखील विशेष उल्लेख करावी अशीच बाब. सकाळपासून आम्ही बघतोय बरेचसे बांधव इथं सकाळपासून हातातली सर्व कामे सोडून या ठिकाणी सकाळपासून थांबून आहेत. विशेष निमंत्रणा निम निमंत्रितांमध्ये खऱ्या अर्थानं नामोल्लेख करावा अशी बरीच लोक इथं उपस्थित आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आदरणीय नगरसेवक आदरणीय नंदूबापू जगताप असतील, मगाशी कोणीतरी उल्लेख केला पुरंदरचे जरांगे पाटील म्हणून, आणि ते खऱ्या अर्थानं इथं आमचे स्वप्नीलजी गायकवाड आहेत, महेशजी सनस आहेत, जाधव साहेब आहेत, गड साहेब आहेत, कुंभारकर आहेत, आमचे बंधू पांडुरंग जगताप आहेत, संतोषजी भोसले इथं उपस्थित आहेत. सर्वच आणि ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले त्यांचं परत एकदा पुनश्च एकदा सकल मराठा समाजाच्या वतीने मनापासनं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि अशीच सेवा रक्तदानाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात देखील आपण सर्वच बांधव करत राहा एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.